सर्वात आधी मी सांगू इच्छिते की माननीय श्री, या गावचे भूमिपुत्र आणि भंडारी फॅमिलीची शान माननीय श्री आनंदजी भंडारी साहेब तसेच माझे मिस्टर स्वप्नील भंडारी यांच्या अथक प्रयत्नातून या रस्त्यासाठी जिल्हा परिषद माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आहे. हा रस्ता होताना मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की या गावातल्या सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करा. थोडंफार काही अतिक्रमण असेल, पायऱ्या वगैरे, तेवढंच तुटण्यात येणार आहे. कोणाचं घर, कोणाच्या भिंती काही तोडण्यात नाहीये, कारण तसं काही या गल्लीत अतिक्रमणच नाहीये. पण तरी थोडंफार काही तुटलं फुटलं तर त्यासाठी तुम्ही सहकार्य कराल ही अपेक्षा करते. पाण्याचा प्रश्न उद्भवू देणार नाही जास्त वेळ, थोड्या कालांतरासाठी होईल, एक 8-10 दिवसासाठी पाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण त्यातही आम्ही सुधारणा करण्याचा प्रयत्न करू की लवकरात लवकर पाण्याची सोय करण्यात येईल. तुम्हाला कोणालाही काही प्रॉब्लेम होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आणि सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच या सर्वांतर्फेच मी भंडारी साहेब आणि सर्वांचेच आभार मानते की ह्या कामासाठी आपल्याला हा निधी उपलब्ध करून दिला साहेबांनी आणि आपण आता हे सगळे मिळून या रस्त्याच्या उद्घाटनासाठी तुम्ही सगळे इथे आलात, त्यासाठी मी सगळ्यांना धन्यवाद देते. Thank you.